सगळे स्टेजवर जावा.
काय करत नाहीये आपण, तुम्ही काही करू नका.
मी सर्व महिलांचं हार महिलांना हार्दिक शुभे शुभेच्छा देते. आणि आज आपण इथे विश्व योग दर्शन केंद्रामार्फत आपण आज योगाचा कार्यक्रम घेणार आहोत. त्यामुळे आज सगळ्या समस्त महिलांना मी परत एकदा अभिनंदन करते. आणि आज आपण सुरुवात करणार आहोत योगाची प्रार्थनेपासून, त्याच्यानंतर मुखशुद्धी म्हणजे दोन तीन ओंकारापासून सुरुवात करणार आहोत. त्याच्यानंतर आपण सूर्यनमस्कार घेणार आहोत. सूर्यनमस्कार नंतर शवासन घेतलं जाईल दोन मिनिटं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक स्थितीतली दोन दोन आसनं, शयन स्थितीतली दोन आसनं, विपरीत शयन स्थितीतली दोन आसनं, बैठक स्थितीतली दोन आसनं आणि दंड स्थितीतली दोन आसनं. त्याच्यानंतर प्रार्थना घेतली जाईल आणि त्याच्यानंतर एक दहा मिनिटाचं हास्य अर्चना कवठेकर मॅडम घेतील. त्यानंतर आपल्या वर्गाची सांगता होईल.
ओके, चालेल.
पुरुषाकारं शङ्खचक्रासिधारणं सहस्रशिरसं श्वेतं प्रणमामि पतञ्जलिम्. हरिओम. सगळ्यांनी कुठल्याही ध्यानात्मक आसनात बसा. डोळे अलगद मिटलेले, श्वास भरून घ्यायचा आहे. दोन्ही टाचा एकमेकांना जुळवायचे.
आठ भुजंगासन, आठ अधोमुख श्वानासन, नऊ विश्रांती, दहा अर्धभुजंगासन, अकरा हस्तपादासन, बारा नमस्कार मुद्रा, एक मोकळा श्वास.